झाले, दोन्ही उघडकीस आलेले आहेत. त्यानंतर रॉबरीचे, म्हणजे जबरी चोरी आपण त्याला म्हणतो, त्याचे चौऱ्याऐंशी गुन्हे दाखल झाले, त्यापैकी पंच्याहत्तर उघड झाले, म्हणजे नव्वद टक्के गुन्हे त्यामध्ये उघड झाले. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे मागच्यापेक्षा रॉबरीमध्ये मायनस तेहतीस म्हणजे तेहतीस गुन्ह्यांची कमी झालेली आहे रॉबरीमध्ये. त्यानंतर जे घरफोडी जे आहेत त्या घरफोडीचे गुन्हे टोटल एकशे त्र्याण्णव झालेले आहेत दिवसा आणि रात्रीच्या घरफोडी म्हणून, त्यापैकी पंच्याहत्तर गुन्हे आणि चाळीस टक्के गुन्हे त्यापैकी उघडकीस आलेले आहेत. त्यानंतर जे चोरीचे गुन्हे जे आहेत त्या चोरीच्या गुन्ह्यांमध्ये सहाशे शेहेचाळीस गुन्हे झालेले आहेत पूर्ण वर्षभरामध्ये आणि त्यापैकी दोनशे साठ गुन्हे हे उघडकीस आलेले आहेत. म्हणजे जवळजवळ चाळीस टक्के हे जे प्रमाण आहे ते उघडकीस आहे. हे पण ते त्याच्यामध्ये नितीन, हे हा गुन्ह्याचा आढावा आपण या पूर्ण प्रेसमध्ये घेणार आहोत. त्यामध्ये जे काही कोणत्या क्राईम वाईज किती गुन्हे झाले ॲज कम्पेअर टू दोन हजार तेवीस मध्ये आपल्या झोन तीन मध्ये आपले जे आठ पोलीस स्टेशन येतात त्या ठिकाणी आपलं क्राईमचं स्ट्रॅटेजी कशा प्रकारे आहे, कोणत्या गुन्ह्यामध्ये घट झाली, कोणत्या गुन्ह्यामध्ये वाढ झाली. आणि त्याचप्रमाणे आता आगामी आमचे दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस परिमंडळ झोन तीन मध्ये आमचं काय उद्दिष्ट आहे किंवा काय प्रकारचं नियोजन आहे. आणि त्याचप्रकारे आता उद्यापासून दोन जानेवारी ते आठ जानेवारीपर्यंत पोलीस रेझिंग डे म्हणजे पोलीस सप्ताह हा पूर्णपणे असतो आणि त्या अनुषंगाने आपल्या पोलीस स्टेशन अंतर्गत विविध प्रोग्राम्स आपले होणार आहेत. त्या अनुषंगाने त्या कार्यक्रमात सुद्धा आपल्या सर्वांना माहिती द्यायची आहे. त्याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आपल्या सर्वांचा एवढा उत्स्फूर्त सहभाग बघताय मला असं वाटतं की पहिल्यांदाच एवढे सगळे प्रेसचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण
सर, हा डाटा मिळवण्यासाठी आम्हाला खूप कष्ट करायला लागायचे. ह्या वर्षी असा रेडी डाटा पहिल्यांदा मिळाला.
हा, तर बऱ्याच पत्रकार बंधूंनी अशी विनंती केली होती की हा डाटा द्यावा. थोडं आमचं हे होतं की आम्ही चार पाच तारखेच्या दरम्यान घेणार होतो, कारण एकच दिवस आहे. तरी सुद्धा उद्यापासून आमचा पोलीस सप्ताह सुरू आहे रेझिंग डेचा, तो पण आपल्याला देता येईल. आणि म्हणून आम्ही आमचे सगळे अधिकारी कर्मचारी लेट नाईट म्हणजे रात्री बाराला जो आपण डे एंड झाला त्यानंतर या सगळ्या माहिती आम्ही सकाळी घेईपर्यंत या तयार करून तुमच्यापर्यंत दिलेला आहे. त्याच्यामुळं आणि अशाच प्रकारच्या प्रेस कॉन्फरन्स सीपी सर पण आज उद्यामध्ये घेणार आहे आणि प्रत्येक झोन वाईज सुद्धा असा प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. तर ही पूर्णपणे आपल्याकडे आधी सगळ्यांपर्यंत मला वाटतं पोहोचला असेल आपला आहे त्याच्यामध्ये आपण सर्व गुन्ह्यांची माहिती दिलेली आहे. ओव्हरऑल आपल्याला सांगायचं असेल तर जो टोटल क्राईम जो आहे आपल्या दोन हजार चोवीस मधला झोन तीन मधला तो टोटल गुन्हे दाखल झालेला आहे तीन हजार चव्वेचाळीस, त्यापैकी तेवीसशे त्र्याहत्तर गुन्हे हे उघड झालेले आहेत. उघडकीचं प्रमाण हे सेव्हन्टी एट पर्सेंट आहे आणि मागच्या वर्षी डिसेंबर तेवीस पर्यंत तीन हजार त्र्याण्णव एवढे गुन्हे दाखल झाले होते. मग त्यामध्ये एकोणपन्नास गुन्हे म्हणजे या वर्षभरामध्ये टोटल सगळ्या हेडमध्ये मिळून एकोणपन्नास गुन्ह्यांची वाढ झालेली आहे दोन तीन या पूर्व ह्याच्यामध्ये. आणि हेडवाईज आपल्याला दिलेलं आहे की मर्डरच्या गुन्हे आपल्याकडे एकवीस दाखल झालेले आहेत, अटेम्प्ट टू मर्डर असतील. एक दुसरा पण एक चार्ट आहे वाटलं तो सुद्धा मी आपल्याला देतो. हा पण चार्ट असेल ना
सर? आधीची पण प्रेस नोट नाही मला मिळाली.
कोणती?
करा एक कॉपी. कल्याण अधिकाऱ्यातर्फे सर्वांना, पत्रकार बंधूंना शुभेच्छा. नऊ वर्ष आपल्याला कमी धावपळीचं जावं, तुमच्या बरोबर आमच्यासाठी अशी अपेक्षा व्यक्त करूया.
अहो, कमी धावपळीच केलं तर आमचं नुकसान होईल.
हा, तुम्हाला जाग्यावरती बसून आमचा असा माझा म्हणण्याचा उद्देश की जागेवरती बसून जास्त बातम्या मिळाव्यात.
आम्हाला पगार नाही मिळणार ना सर.
हा, जाग्यावरती बसून जास्त बातम्या मिळाव्यात, जास्त आपण धावपळ होऊ नये. नाश्ता सगळ्यांना मिळाला काय?